नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती सोलापूर. आवक आहे अठ्ठावीस हजार पाचशे शहाण्णव क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर शंभर रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढील बाजार समिती बारामती. आवक आहे सातशे एकसष्ट क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर चारशे रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती येवला. आवक आहे दहा हजार क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर तीनशे पन्नास रुपये, कमाल दर एक हजार एकशे अठ्ठ्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती धुळे. आवक आहे सातशे पंधरा क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर शंभर रुपये, कमाल दर एक हजार रुपये, सर्वसाधारण दर आठशे रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर. आवक आहे अठरा हजार सहाशे पन्नास क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर चारशे रुपये, कमाल दर एक हजार तीनशे पंधरा रुपये, सर्वसाधारण दर एक हजार एकशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती सिन्नर. आवक आहे तीन हजार एकशे चाळीस क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर दोनशे रुपये, कमाल दर एक हजार दोनशे सहा रुपये, सर्वसाधारण दर नऊशे पन्नास रुपये.